मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कुशलचं सरिताबरोबर आता लग्नाचे विधी सुरू असतात. वेळी नंदिनी आता सुमनसह तेथे येते आणि थांबा असं जोरातच म्हणते. ते दोघेही एकमेकांच्या गळ्यात वरमाला घालणार असतात. समोर आता कुशल असतो आणि सरिताच्या गळ्यात तो वरमाला आता घालणार असतो, म्हणजे त्याच्या होणाऱ्या बायकोच्या. त्याचवेळी नंदिनी रागातच आता त्यांच्याकडे पाहते आणि जेव्हा कुशल हा सुमनला समोर पाहतो ना, हा त्याच्या पायाखालची आता जमीनच सरकते, त्याच्या हातातून ती वरमालाच आता खाली पडते. तेव्हा काव्या त्याचबरोबर जीवा हे दोघेही नंदिनी काय करते ना याकडे पाहत असतात. तर पार्थ देखील आता तिथे आलेला असतो. त्यावेळी नंदिनी आता सर्वांना म्हणते की हे लग्न होऊ शकत नाही, कारण जर हे लग्न झालं ना तर एका वेळी तीन व्यक्तींचे आयुष्य उद्ध्वस्त होतील. अगं सरिता, तू ज्याच्या गळ्यामध्ये म्हणजे कुशलच्या गळ्यामध्ये वरमाला घालत होतीस ना, त्याचं सुमनवर, ह्या आमच्या सुमनवर गेली तीन वर्ष झालं आहे अगदी नितांत प्रेम आहे. हे ऐकताच आता सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी आता सरिता ही सुमनकडे पाहू लागते. मग आता नंदिनी म्हणते, कुशल अरे बोल ना आता, दे ना उत्तर. अरे आज ना तुझ्या प्रेमाची परीक्षा आहे, बोल, तू सांग सर्वांना की तुझं सुमनवर प्रेम आहे म्हणून. तेव्हा सरिता विचारते, ह्या मॅडम जे काही बोलतायत ते खरं आहे का कुशल? तेव्हा कुशल आता कुणालाही न घाबरता म्हणतो, हो सरिता, माझं गेली तीन वर्ष झालं सुमनवर प्रेम आहे. पुढे नंदिनी म्हणते, अगं सरिता, ही गोष्ट ना कुशलच्या घरच्यांना माहीत होती, ठाऊक होती, परंतु फक्त तुम्हाला सांगितलं नव्हतं याबद्दल. तेव्हा रागातच सरिता आता कुशल आणि त्याच्या फॅमिलीकडे पाहू लागते. कुशलचे जे आई-बाबा असतात ना ते खाली मान घालून आता उभे राहतात. त्यानंतर नंदिनी विचारते, काय गं सरिता, तुला अजूनही या कुशलबरोबर लग्न करायचंय का? मग आता नंदिनीला ती म्हणते की नाही, मला नाही लग्न करायचं आणि ज्या मुलाचं दुसऱ्याच मुलीवर प्रेम आहे त्याच्याशी मी लग्न तरी का करू, मला नाही करायचं हे लग्न. त्याचवेळी सरिताचे बाबा आता पुढे येतात आणि म्हणतात, ए कोण गं तू बोलणारी, आमचं लग्न आहे ना, आमच्या मुलीचं लग्न आहे ना, आम्ही बघून घेऊ. तू असं आमच्या मुलीचं लग्न मोडायला का आलीस गं समोर? जर जास्त आवाज केला ना आता तर मी बघूनच घेईन तुझ्याकडे, अशी धमकी सरिताचे बाबा नंदिनीला देतात. तेव्हा सर्वांना धक्का बसतो. पुढे पार्थ येतो आणि म्हणतो, एक मिनिट, एकदम शांत राहायचं, असं म्हणून तो नंदिनीला बोलायला सांगतो. तेव्हा नंदिनी म्हणते, हे पहा, तुमच्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करायला नाही आले मी इथे, तुमच्या मुलीचं आयुष्य वाचवायला आले आहे इथे मी, असं म्हणून ती आता त्यांच्यासमोर हात जोडते आणि म्हणते, प्लीज असा कुठलाही गैरसमज करून घेऊ नका तुम्ही आणि जरा शांतपणे विचार करा, कारण लग्न हे एक पवित्र बंधन आहे. मुलगा मुलगी आणि कुटुंब यांच्यामध्ये प्रेमाचं आणि विश्वासाचं नातं निर्माण व्हावं या इच्छेनेच लग्नगाठ ही बांधली जाते. आणि आज तुम्ही जबरदस्तीने लग्न करून द्याल, परंतु यात कुणीही सुखी होणार नाही. ही सुमन निराशेमुळे आत्महत्या करायला निघाली होती आणि हिची जबाबदारी आता कोण घेणार सांगा बरं तुम्हीच. नंदिनी आता कुशलला म्हणते की कुशल, आता हीच योग्य वेळ आहे पाऊल उचलण्याची. आम्ही आहोत तुझ्या पाठीशी, पण तू प्लीज खरं खरं सांग की तुझं खरंच सुमनवर प्रेम आहे. तेव्हा तो मागचा पुढचा विचार न करता म्हणतो की हो, माझं अजूनही माझ्या सुमनवरच प्रेम आहे. तेव्हा नंदिनी सरितासमोर हात जोडते आणि म्हणते प्लीज सरिता, मला माफ करशील? हे बघ अगं, तुझं लग्न मोडणं हा माझा कधीच हेतू नव्हता आणि दोन प्रेम करणाऱ्या जीवांनी एकत्र यायलाच हवं, कारण ते एकमेकांना पूर्ण करतात असं माझं म्हणणं आहे. त्यावेळी आता काव्या आणि जीवा हे दोघेही आता नंदिनीकडे पाहतच राहतात, कारण काव्या आणि जीवाचं एकमेकांवर खूप प्रेम असतं आणि त्या दोघांनाही नंदिनीचं हे बोलणं पटलेलं असतं. पुढे नंदिनी म्हणते, शेवटी खऱ्या प्रेमाचा मान हा आपणच राखायला हवा ना. सरिता बाळा, तुझं जिथे कुठे लग्न जमेल ना नंतर त्या लग्नाला मी साक्षी द्यायला नक्कीच येईल की मोडलेल्या लग्नात तुझा दुसरा काहीही दोष नव्हता. असं म्हणून ती सर्वांसमोर पुन्हा हात जोडते आणि म्हणते की प्लीज मनाचा मोठेपणा दाखवा, समजूतदारपणा दाखवा आणि कुशल व सुमनच्या लग्नाला तुम्ही सर्वांनी आशीर्वाद द्या. मला माहीत आहे की तुम्ही सर्वजण सरिता आणि कुशलचे हितचिंतक आहात, पण सुमन आणि कुशलचं लग्न होण्यातच ह्या सर्वांचं सुद्धा हित आहे. तेव्हा पार्थला आता खूप छान वाटतं की नंदिनी किती छान प्रकारे सर्वांना अगदी समजावून सांगतीये. तेव्हा कुशलचे आई-बाबा जास्त आडेवेडे न घेता आता नंदिनीला म्हणतात, आम्ही लग्नाला तयार आहोत. तेव्हा सुमनला आता खूपच आनंद होतो आणि ती लगेच आता स्टेजवर जायला निघते. त्याचवेळी आता सरिता तिचे आई बाबा हे निघालेले असतात. ते आता नंदिनीकडे पाहतच राहतात. मग आता नंदिनी त्यांना हात जोडते, मग ते सर्वजण तेथून जातात. सुमनला देखील खूपच आनंद झालेला असतो आणि ती आता नंदिनीला मिठी मारते, जवळ घेते. तेव्हा पार्थ त्या दोघींकडे पाहतच राहतो. खरं तर नंदिनी पहिल्याच भेटीत त्याला आवडलेली असते, कारण तिचा तो समजूतदारपणा, ज्या प्रकारे सुमनला तिचा हक्क मिळवून दिला ते पाहून आता पार्थ तिच्याकडे पाहतच राहतो. तर जीवा आणि काव्या हे दोघेही देखील नंदिनीकडे पाहत असतात. त्यानंतर आता लगेच स्टेजवर जात तिला मुंडवळ्या बांधत नंदिनी आता त्या दोघांना त्यांचं प्रेम मिळवून देते आणि ते दोघेही अगदी आनंदाने लग्न करतात, एकमेकांच्या गळ्यात वरमाला घालतात. सुमन आणि कुशलचं लग्न आता फायनली नंदिनीनेच लावलेलं असतं. मग त्यानंतर ती आता तिथून जायला निघते तेव्हा जीवा पार्थला घाबरून, त्याचबरोबर काव्या नंदिनीला घाबरून दुसरीकडे जातात. त्यानंतर नंदिनी आता निघालेली असताना पार्थ तिच्या पाठोपाठच जातो आणि म्हणतो, वा वा, काय कमाल केली तुम्ही, खरंच तुमचे खूप आभार, मग आता तुमच्यामुळेच हे सगळं झालं असं जेव्हा तो म्हणतो ना तेव्हा नंदिनी म्हणते की अहो तसं काही नाही, काय आहे त्या दोघांचं एकमेकांवर प्रेम होतं आणि ते होणारच होतं, मी फक्त निमित्त होते, आता येते हा असं म्हणून ती निघालेली असताना पुन्हा पार्थकडे पाहते आणि म्हणते की तुम्ही अहो खरंच खूप सपोर्ट केला हा, अगदी पहिल्या क्षणापासून ते शेवटच्या क्षणापर्यंत तुमचे आभार मानायचेच राहिले. तेव्हा पार्थ म्हणतो, अहो thank you वगैरे म्हणू नका, खरं तर तुम्हाला सांगू का, एखाद्या चांगल्या कामाचा भाग होण्याचा आनंद मला मिळालाय. म्हणजे त्या आत्महत्या करायला निघालेल्या मुलीचं भरापूर्वीचं आयुष्य आणि नंतरचं आयुष्य यामध्ये किती फरक आहे तुम्ही पाहिलंच असेल ना. नंदिनी म्हणते, अहो असं नाहीये, परंतु त्यांच्या दोघांमधील प्रेमावर माझा पूर्णपणे होता विश्वास. आणि मला काय वाटतं नेहमी माहिती का, दोन जीव जेव्हा एकमेकांवर प्रेम करतात ना तेव्हा त्या दोघांनी एकत्र यायलाच हवं ना, कारण तेच एकमेकांना पूर्ण करतात नाही का. आणि सुमनच्या मनासारखं झालं ना हेच महत्त्वाचं माझ्यासाठी. देवाच्या साथीने तिने आता तिच्या जोडीदाराचा हात देवासमोर धरलाय, ते पण अगदी आयुष्यभरासाठी. आणखी आपल्याला तरी काय हवं, अगदी ताटातूट होता होता ते दोन जीव एकत्र आले. आता माझं काम झालं, अच्छा ठीक आहे मी निघू का? तेव्हा पार्थ म्हणतो, तुमची बॅग गाडीतच आहे. दुसरीकडे काव्या आता नंदिनी कधी जाते याची वाट पाहत असते आणि नंदिनी आल्यामुळे तेथे ती जरा घाबरलेली असते. तेवढ्यातच तेथे आता जीवा येतो आणि हळूच तिला विचारतो कोण आहे, तेव्हा काव्या खूप घाबरते, ती अशी दचकते. त्यावेळी आता ती त्याला चांगलीच जोरात थापड देते आणि म्हणते, किती घाबरवलं रे तू मला, आणि तू पाहिलंस का मी कुठे गेलो होतो, तेथे एक मुलगी होती, ती कसली सॉलिड होती, म्हणजे तशी सॉलिड नव्हती, तिने एक चुकीचं लग्न मोडून बरोबर योग्य ठिकाणी लग्न लावलं, पाहिलंस का तू? म्हणजे तिने काय केलं माहिती का, तिने एक वादळ आणलं आणि योग्य दिशेला बरोबर वळवून टाकलं. आणि हे असं काही करायला डेअरिंग लागते बाबा, खूप खतरनाक असतात या मुली. तेव्हा नंदिनीचं कौतुक ऐकून काव्याला देखील आनंद होतो. मग आता ती म्हणते, नंदिनी, नंदिनी नाव आहे तिचं. त्यावेळी तो विचारतो, काय मग तू ओळखतेस का की काय तिला? तेव्हा माझी सख्खी मोठी बहीण आहे असं काव्या म्हणते. तेव्हा जीवा जरा घाबरतो आणि विचारतो, काय म्हणजे तुझी सख्खी मोठी बहीण आहे का ती? तेव्हा तो म्हणतो, एक मिनिट, अगं तुझी ही नंदिनी बहीण माझ्या पार्थ दादाला ओळखते का? म्हणजे तो तिच्या पाठीमागे उभा होता ना तेव्हा मी म्हटलं. आणि पार्थ दादाला बघून तर मी असा पाठीमागे लपून लपून आलो तुझ्या इथे. पण खरंच ती खूप कमाल आहे, म्हणजे शी is very crazy. तिने आज जे काही केलं ना ते खरंच कमाल आहे बाबा, असं म्हणून तो सारखं नंदिनीने जे काही केलं ना त्याचं कौतुक करतो. आता तिचे व्हिडिओसुद्धा सर्वजण शूट करत होते, आता सगळीकडे असे व्हायरल होणार बघच तू. त्यावेळी आता काव्या म्हणते, माझी बहीण आहेच तशी, एरवी जर तू तिच्याशी बोलशील ना जीवा तर ती अगदी नाजूक फुलासारखी, पण हे जर असं काही झालं ना तर डायरेक्ट अशी वाघीण होते. तेव्हा जीवा म्हणतो, वाव कमाल आहे हा. इकडे नंदिनी आता म्हणते, मी जाऊ का बरं? तेव्हा तो म्हणतो, तुम्हाला सोडायचं का कुठे? तेव्हा नंदिनी म्हणते, अहो नाही हो, ऑलरेडी मी खूप त्रास दिलाय हा तुम्हाला, मी माझी जाते आता, असं म्हणून ती एक रिक्षा थांबवते आणि जायला निघते. तेव्हा पार्थ हा अगदी प्रेमानेच तिच्याकडे पाहू लागतो आणि ती तिथून गेल्यानंतर एक्सक्यूज मी हॅलो हॅलो करत आता त्या रिक्षा पाठीमागे धावायला निघतो आणि तुमचं नाव काय आहे हे विचारलं नाही असं म्हणतो, पण रिक्षा खूप पुढे निघून गेलेली असते. मग त्याचा हिरमोड होतो. आता पार्थ म्हणतो, नाव विचारायचंच राहिलं, पण जाऊ दे आता. मग असं म्हणून तो आता त्याच्या गाडीकडे चाललेला असताना जीवाची गाडी त्याला दिसते. तो आता गाडीच्या नंबरकडे पाहतच राहतो आणि म्हणतो, हा जीवा कुठे गेला? दुसरीकडे जीवा म्हणतो, अरे आपला तर प्रश्नच मिटला हो की नाही? मग आता काव्या विचारते, का बरं? तेव्हा तो म्हणतो, आहे ना तुझी ती बहीण, ती आपल्या दोघांचं लग्न लावून देईल की. ती तर मगाशी म्हणाली ना की दोन जीवांनी एकत्र यायलाच हवं म्हणून, आणि दोघं दोन जीव जे एकमेकांवर प्रेम करतात ना त्यांनी तर यायला हवं म्हणजे यायलाच हवं. तेव्हा ती म्हणते की आली का तुझी गाडी पुन्हा त्याच रुळावर? हे बघ मी तुला आत्ताच सांगते जीवा, तुला माझ्या घरी यावं लागेल, माझ्या आईबाबांना कन्व्हिन्स करावं लागेल, रीतसर मागणी घालावी लागेल. आणि एक गोष्ट तू विसरलास का रे, माझी I A एसची एक्झाम जोपर्यंत मी पास होत नाही आणि जोपर्यंत तू तुझे इंडिव्हिज्युअल प्रोजेक्ट घेत नाही तोपर्यंत आपण लग्नाचा विषय काढायचा नाही. तेव्हा तो म्हणतो, हो आहे ग माझ्या काव्या सगळं लक्षात, पण मी ही सगळी मस्करी करत होतो, करूयात ग आपण आपलं ध्येय साध्य करूयात आणि मग लग्न करूयात. तेव्हा काव्या म्हणते, ते सोड रे लग्नाचं, पण मी तुला जो गजरा आणायला सांगितला होता त्याचं काय? मग आता तो म्हणतो, अगं आणला होता ना गजरा मी, पण काय झालं तुला माहिती आहे? तेव्हा ती म्हणते की दरवेळीची तुझी ही नाटकंच आहेत, मी ना आता काही ऐकूनच घेणार नाही हा, असं म्हणून ती आता तिथून जायला निघते. म्हणते की मला क्लासला उशीर होतोय, प्लस मला रस्त्यामध्ये काहीतरी खायचं आहे, मला जाण्यासाठी खूप उशीर होईल, असं म्हणून ती तेथून जाते. तेव्हा जीवा म्हणतो, या मुलीसुद्धा ना कशा असतात कळतच नाही. तर दुसरीकडे आता एक लहान मुलगी चमच्याने जोराजोरात ताटली वाजवत असते आणि घरातील सर्वांना म्हणत असते की दीदीने गुलाबजामुन बनवले, सर्वांनी खायला या.
नाहीतर मी सगळे खाऊन घेईल आणि तुम्हाला काहीच मिळणार नाही. आता घरातील सर्वजण तेथे जेवणासाठी आलेले असतात. सौम्याने सर्वांसाठी आता गुलाबजामुन बनवलेले असतात. एक एक करून सर्वांना ती आता वाढत असते. पार्थ आणि जीवासुद्धा तेथे असतात. सर्वजण एकमेकांबरोबर गप्पा मारू लागतात. तर सौम्या आता पार्थकडे पाहतच राहते, कारण तिला तो आवडत असतो आणि तिचा तो मामे भाऊ असतो. त्यानंतर आता पार्थचे बाबा विचारतात, काय रे जीवा, आजचं काय बिझनेस क्लायंट मीटिंग होती, त्याचं काय केली की नाही व्यवस्थित हँडल? मग आता जीवाला काय उत्तर द्यावं ना ते कळत नाही. लगेच पार्थ मोठा भाऊ असल्यामुळे त्याची बाजू सावरून घेतो आणि म्हणतो, आज तो साईड व्हिजिटसाठी माझ्याबरोबर आला होता आणि क्लायंट मीटिंग ना उद्या आहे बाबा, त्यामुळे आज तो माझ्याबरोबरच होता. आता जीवाला समजतं पार्थने बाजू, तो आता एकदम शांत होऊन जातो. त्यानंतर आता गुलाबजामची सर्वजण खूप तारीफ करत असतात. वसुआत्या म्हणते, खरंच खूप छान ब बनवलेत. मग आता पार्थचे बाबा म्हणतात की हो, म्हणजे वेलचीचा दाणा कसा असा दाताखाली येतोय म्हटल्यावर फ्लेवर छान आहे. मग नंतर आता पार्थचे गुलाबजामुन खाऊन होतात. त्याचवेळी सौम्य पुन्हा त्याला गुलाबजामुन वाढते. मग आता छान झाले आहेत ना असं ती पार्थला अगदी प्रेमाने विचारत असते. त्याचवेळी आता जीवा म्हणतो, काय आहे ना ते प्रेम फक्त पार्थ दादावर, म्हणजे आम्ही सुद्धा मामे भाऊ आहोत, मी आणि युग, पण नाही ग तू काय आम्हाला वाढते. मग आता ती जरा घाबरते आणि लगेच जीवाला दोन नाही तर तीन गुलाबजामुन वाढते. जीवाने एक सुद्धा आता खाल्लेला नसतो. त्याचे बाबा विचारतात, काय रे काय झालं खात नाही, मग आता तुझं डायटिंग सुरू आहे का असं त्याचे बाबा विचारतात. युग म्हणतो, हो, यांचे सिक्स पॅक वगैरे आता करायचं चालू आहे ना, त्यामुळे ते काही गोड खात नाहीत. इकडे काव्या आता तिच्या रूममध्ये असते. तेवढ्यातच जीवाचा फोन येतो आणि तिने त्याचा नंबर जीविका म्हणून सेव्ह केलेला असतो. त्याचवेळी आता ती पटकन दरवाजा लावते आणि कॉल रिसीव्ह करत म्हणते, अरे जीवा तुझं काय चाललंय, अहो तुला सांगितलंय ना मी घरी असताना कॉल करू नको म्हणून, तर मी तुझं नाव जीविका म्हणून सेव्ह केलंय म्हणून काही प्रॉब्लेम नाही. अरे जर कुणी पाहिलं तर किती मोठा प्रॉब्लेम होईल, तुला कळतंय का, सर्वांना उत्तरं द्यावी लागतील. ते जीवा म्हणतो, अगं असं नाहीये, एक तर तू ते नाव जे सेव्ह केलंय ना मुलगी म्हणून माझं, तर ते मला अजिबात आवडलेलं नाहीये. हा काव्यसुद्धा गप्प बसत नाही, ती म्हणते आणि तू माझं जे नाव सेव्ह केलंय ना कविराज म्हणून, ते सुद्धा मला अजिबात आवडलेलं नाहीये. आता एकमेकांच्या सेव्ह केलेल्या नावावरूनच दोघे एकमेकांबरोबर हुज्जत घालू लागतात. तेव्हा काव्याचा आता माघार घेते आणि म्हणते, हे बघ मला आता तुझ्याबरोबर काहीही बोलायचं नाहीये. तेव्हा आता तो म्हणतो, मला तुझी आठवण आली ना, मी फोन करणार म्हणजे करणार. ती म्हणते, मी घरात असताना मला फोन करायचा नाही म्हणजे नाही.
असं म्हणून ती आता फोन कट करते. तेव्हा फोन कट केला अशी काय ही, असं जीवा म्हणतो. दुसरीकडे पार्थ हा फाईल घेऊन बसलेला असतो, पण त्याला सारखी सारखी नंदिनी आठवत असते. त्याच्या डोळ्यासमोर नंदिनी जातच नसते आणि तो आता म्हणतो, बापरे, त्या मुलीचं ना नाव विचारायचंच राहिलं, पण ती डॅशिंग मुलगी होती हा, अगदी सॉलिड. इकडे सुमनने आता नंदिनीला कॉल केलेला असतो आणि ती आता म्हणत असते की तुझ्यामुळे हे सगळं घडलं, मग आता तुमच्या प्रेमाचा विजय झाला, मी फक्त निमित्त मात्र होते, असं आता नंदिनी म्हणते. तेव्हा सुमन आता सारखी सारखीच तिला thank you thank you so much असं म्हणत असते. मग आता नंदिनी म्हणते, अगं हो हो, किती वेळा अशी thank you म्हणशील आता, ठीक आहे घेतलं बाई तुझं thank you, बस झालं आता. मग सुमन म्हणू लागते, अगं तुझ्या त्या मित्राला सुद्धा thank you म्हणायचं होतं मला. मग नंदिनीलाच प्रश्न पडतो, आता कोण हा माझा नवीन मित्र? त्यावेळी आता ती विचारते, कोणता गं मित्र? अच्छा अच्छा, अगं ते मित्र नाही आहेत माझे, ते असेच रस्त्यामध्ये मला भेटले होते आणि खरंच त्यांची खूप मला मदत झाली. अगं मी जबरदस्तीने त्यांच्या गाडीत जाऊन बसले, तू घातलेला घोळ हा मला समजल्यानंतर. तेव्हा सुमन विचारते, अगं पण त्यांचं नाव काय? तेव्हा आता त्याचं नावच नंदिनीला माहीत नसतं. ती म्हणते, मी थोड्या वेळाने तुला कॉल करते हा. तेव्हा ठीक आहे असं आता सुमन म्हणते. नंदिनी फोन ठेवते आणि तिला आता लगेच पार्थ आठवू लागतो. कशा प्रकारे आता त्याने दरवाजा धक्का मारून उघडला आणि कशा प्रकारे मी किती डॅशिंग आहे, माझं कौतुक केलं, हे सगळं सगळं नंदिनीला आठवू लागतं. तेव्हा मनातच नंदिनी म्हणते की मी नावसुद्धा नाही विचारलं बरं का त्या मुलाचं. म्हणजे किती दुर्मिळ असतात ना असे लोक, आजकाल असे मदत करणारे लोक सहसा भेटत नाही कुठे. मग दुसरीकडे पार्थच्या मनाची सुद्धा तशीच अगदी घालमेल सुरू असते. तो सुद्धा आता म्हणत असतो की खरंच मी ना त्या मुलीचं नाव विचारायला हवं होतं. म्हणजे ती मुलगी ना मला जरा आवडलीच, कारण काही आकड तांडव नाही, कुठेही बडेजाव नाही, त्याचबरोबर स्वतःला क्रेडिट घेणारी नाही. तिच्या मनात असणारा तिच्याबद्दलचा तो आत्मविश्वास तोच मला खूप आवडला. नंदिनी आता पार्थबद्दल तोच विचार करत असते की दुसऱ्यांना अगदी निस्वार्थीपणे मदत करणारे, त्याचबरोबर अनोळखी असतानाही अगदी मला गाडीत घेणारे, माझ्याबरोबर तिकडे लग्नमंडपापर्यंत येणारे, आणि काय असेल त्याचं नाव, असा ती सुद्धा पार्थबद्दल विचार करते. इकडे पार्थसुद्धा तोच विचार करत असतो की मला त्या मुलीचं नाव नाही कळलं, एक वेगळीच हुरहुर लागली आहे. इकडे नंदिनी म्हणते, भेटेल का तो पुन्हा? इकडे पार्थच्या मनाची सुद्धा तीच घालमेल असते की भेटेल का ती पुन्हा, मला तिच्याबरोबर बोलता येईल का काही, तिच्याबरोबर नव्याने ओळख होईल की नाही, हाच प्रश्न आता त्याच्या मनात पडलेला असतो. पण नाही, परत एकदा भेटायला हवंच तिला, असा आता तो मनातूनच म्हणतो. इकडे नंदिनी रूममध्ये सगळं काही आवरत असते. त्याचवेळी काव्या आणि आरू या दोघीही भांडण करतच तेथे येतात.
तेव्हा आता काय झालं गं भांडायला असं नंदिनी आता विचारते. काव्या म्हणते, अगं ताई माझं यू पी एस सीचं जे बुक होतं ना इस्त्री केलेल्या रुमालावर तिने ठेवलं, अशी इस्त्री छान व्हावी ना कडक म्हणून. तेव्हा नंदिनी म्हणते, काय चाललेलं असतं गं तुझं आरू? मग आता आरुषी म्हणते, अगं ताई तुला माहिती आहे का, काव्या आहे ना सतत मला त्रास देत असते आणि कुठेही आपली अस्ताव्यस्त पुस्तक ठेवते आणि मग ती मला उचलावी लागतात. तेव्हा आता काव्या म्हणते की असं नाही आहे, हीच आरुषी सारखी माझ्या पुस्तकांना इथे ना तिथे हात लावत असते, कुठेही ठेवत असते. नंदिनी आरूला म्हणते, आई तुला काम सांगते ना म्हणून तू करते, नाहीतर ती पुस्तकं जागच्या जागीच पडलेली असतात. काव्या अगं तू तुझं काय चाललेलं असतं, सतत आपला पसारा घालायचा आणि मी आपलं उचलायचं, असं नंदिनी आता त्या दोघींनाही बोलत असते. आणि अजिबात भांडणं करायची नाही, नाहीतर दोघींकडेही मला बघावं लागेल असं आता ती त्यांना सुनावते. मग तेवढ्यातच आता पुन्हा जीवाचा म्हणजे जीविकाचा फोन येतो काव्याच्या मोबाईलवर. तेव्हा आरुषी लगेच आता तो फोन घेते आणि कॉल रिसीव्ह करणार असते. तेव्हा जीविकाचा फोन आलाय असं जेव्हा ती ओरडते तेव्हा लगेच आरुषीजवळ धाव घेत तिच्याकडून फोन हिसकावून घेतच काव्या स्वतःजवळ फोन घेत लगेच कट करते. तेव्हा नंदिनी म्हणते, काय गं काय चाललंय काय तुझं आजकाल, जीविकाचं आणि तुझं मला काही कळतच नाहीये, म्हणजे सतत आपलं काहीतरी खुसूरफुसूर सुरू असतं. मग आता काव्या जरा घाबरते, तिला टेन्शन येतं काय उत्तर द्यावं आता. तेव्हा मी यू पी एस सी लेवलचा प्रश्न तुला विचारला नाही आहे असं नंदिनी म्हणते, तू एवढी का घाबरली? तर आता काव्याकडे त्या गोष्टीचं उत्तरच नसतं. मग आता ती अजूनच घाबरते. तर नंदिनीला वेगळाच संशय येतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये पार्थ हा आता जीवाला विचारत असतो की खरंच अरे मी जेव्हा मंदिरात गेलो ना तेव्हा एका मुलीने ते लग्न मोडून दाखवलं, करून दाखवलं, तिचा आत्मविश्वास ना खूप छान होता, मला आवडला. तेव्हा जीवा आता त्याच्याकडे पाहतच राहतो. मग पार्थ म्हणतो, नाव विचारायचं राहिलं. तेव्हा नंदिनी नाव आहे त्या मुलीचं असं जीवा पटकन सांगतो. तेव्हा पार्थ हा त्याच्याकडे पाहतच राहतो. दुसरीकडे पार्थ हा कामावर निघालेला असतो. तेव्हा तो म्हणतो, I wish आज ती भेटावी मुलगी पुन्हा, असं म्हणून तो तिच्याच आठवणीत चाललेला असतो आणि समोर पाहतो तर नंदिनी एका मुलीबरोबर बोलत असते. लगेच गाडीतून खाली उतरत तुम्ही असं पार्थ विचारतो. तेव्हा नंदिनीला देखील आनंद होतो आणि ती म्हणते, काय अहो तुम्ही इथे? मग आता दोघेही एकमेकांकडे पाहून हसतात. दुसरीकडे आता सौम्य जी असते तिने आता पार्थचे खूप सारे फोटोज हर्ट शेपमध्ये घरामध्ये लावलेले असतात आणि I love you so much Parth असं ती आता म्हणते, कारण तिचं पार्थवर प्रेम असतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.